ठाण्यात यंदा महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपची युती झाली आहे. यापूर्वी 2017 साली दोन्ही पक्ष वेगळे लढले होते. शिवसेना 131 पैकी 87 तर भाजप केवळ 40 जागांवर लढणार आहे. ठाणे महानगरपालिकेवर मागील 25 वर्षांपासून शिवसेनेची एकहाती सत्ता आहे. 9 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. मुंबईमध्ये दोन्ही पक्षांची युती झाली आहे, तर कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर, नवी मुंबई इथे युतीमधील मित्रपक्ष वेगळे लढत आहेत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीसाठी 17 प्रभागातून एकूण 788 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत, तर चंद्रपूर महानगरपालिकेच्या 17 प्रभागातील 66 जणांसाठी एकूण 636 नामांकन अर्ज दाखल झाले आहेत. अकोला महानगरपालिकेच्या 80 जागांसाठी 427 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत, तर धुळे महानगरपालिकेसाठी एकूण 19 प्रभागातल्या 74 नगरसेवकांच्या जागांसाठी 749 नामनिर्देशन पत्र दाखल झाले आहेत. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य